प्रथम तुमचं नाव सांगा आणि अपक्ष म्हणून तुम्ही उभा राहिलेले आहे, तरी पण आज सुप्रियाताईंच्या सभेमध्ये, प्रचारातील जी सभा आहे त्या सभेत तुम्ही उपस्थित आहात, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नमस्कार, मी बापू प्रल्हाद पवार, बारामती लोकसभामधून मी अपक्ष उमेदवार म्हणून फॉर्म भरलेला आहे. माझं सिरियल नंबर आहे वीस आणि माझं गॅस चिन्ह गॅस शेगडी हे चिन्ह आहे. मी गेली सहा महिने बारामती लोकसभामध्ये माझी तयारी चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि ही तयारी करत असताना आज मी इंदापूरच्या या सभेमध्ये माझा स्वतःचा प्रचार करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. या चिन्हासमोरील बटन दाबून मला चांगल्या मतात देखील मिळावं यासाठी मी मी प्रयत्न करत आहे.
पुणे जिल्हा.
बारामती लोकसभेमध्ये मी या ठिकाणी उमेदवार म्हणून उभा आहे. माझं चिन्ह आहे गॅस शेगडी. आज भारत देशामध्ये आपण पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणावरती बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, महागाईचं प्रमाण वाढलेलं आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न वेगवेगळे आहेत, युवकांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. या प्रश्नावरती बोलायला हे सत्ताधारी सरकार अजिबात तयार नाही आहे. गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी जे काही काम केलं आहे ते न दाखवता ते एका वेगळ्या धर्मांध शक्तीच्या नावाखाली या तरुणांना वेगळ्या बुरख्यामध्ये अडकवण्याचं काम करत आहे. त्याला उत्तर म्हणून सर्वसामान्य घरातील एक उमेदवार म्हणून मी बारामती लोकसभेतून या ठिकाणी उभा आहे. त्याच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, समाजाचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, अशा वेगवेगळ्या प्रश्नांना आपण छेद देण्याचं काम, चांगले प्रश्न सोडवण्याचं काम मला या निवडणुकीच्या माध्यमातून करायचं होतं. म्हणून मी बारामती लोकसभेमधून उमेदवारी अर्ज भरला आणि सर्वसामान्यांपर्यंत जाण्याचा मी गेली सहा महिने प्रयत्न करतोय. लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांना एक चांगल्या पद्धतीचा चेहरा पाहिजे होता, या दृष्टीनं मी कामकाज चालू करत होतो आणि लोकांचा मला पूर्ण पाठिंबा असल्याकारणानं मला एक चांगल्या पद्धतीने उमेद निर्माण झाली आणि मग मी चांगल्या पद्धतीनं माझ्या कामाची सुरुवात करून लोकसभेचा फॉर्म भरला आणि आज मी सर्व लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचलेलो आहे आणि लोक मला चांगली साथ देतील हा मला विश्वास आहे. धन्यवाद.